सध्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. आपण आहोत नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये. नांदेडमध्ये यासोबत पोटनिवडणुकीची निवडणूक सुद्धा आहे. नांदेडकरांना दोन मतदान करायचे आहेत. आपल्यासोबत आहेत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मोहन अण्णा हंबर्डे. अण्णा, तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरत आहात, कोणते मुद्दे जनतेसमोर घेऊन जात आहात तुम्ही?
<clears throat> जनतेसमोर 2019ला मला दक्षिण विधानसभेनं आमदार केलं आणि त्या ठिकाणी मी 5 वर्षापासून लोकांची सेवा केली. या ठिकाणी बऱ्याच या भागात मी विकासाची कामं आणलीत आणि बाकी काही बरेच कामं करायची राहिली आहेत. हे सरकार कुठंतरी बदलायला पाहिजे. त्याकरता हे मुद्दे घेऊन, विकासाचे मुद्दे घेऊन मी या भागात नाही का मतदान मागत आहे.
त्यात काही शंका नाही की तुम्ही विकास केला आहे, ग्रामीण भागामध्ये तुमचं वर्चस्व दिसतंय. शहरी भागामध्ये कशी परिस्थिती आहे? अनेक उमेदवार आहेत.
नाही, शहरामध्ये कशी इथं महाविकास आघाडीचं सरकार आहे, इथं शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी असल्यामुळं यामध्ये आतापर्यंत भाजप सरकारचं बघितलं तुम्ही काय फोडाफोडीचं राजकारण, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, काँग्रेस पक्ष सोडला. या फोडीफोडीच्या राजकारणामध्ये आणि लोकाला खोटे खोटे आमिष दाखवून मतदान मागण्याचा प्रयत्न करत आहे भाजप. त्यामुळं या ठिकाणी 100% 9च्या 9 जागा महाविकास आघाडीच्या येतील.
अण्णा, तुमची लढत कोणासोबत आहे?
माझी लढत अशी काही सिद्ध झाली नाही, कारण मी 24 घंटे मी दक्षिण मतदारसंघात दिवस रात्र असल्यामुळं आणि लोकांना माहिती आहे एकतर्फी मोहन निवडून येतील असं माहिती आहे.
विरोधक तुमच्याबद्दल प्रचार करतायत, एकाच घरातील दोन उमेदवार आहे. हे जो भाग आहे दक्षिणचा मुस्लिम बहुल आहे, काय परिस्थिती राहील? विरोधकांना तुम्ही कसं सामोरं जाताल?
मी ऐकून घ्या, मी सांगतो, मी 2017 वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये आहे, ते 12 वर्षांपासून भाजपमध्ये आहे. त्यांचा त्याला पक्ष आहे, माझा माझा पक्ष आहे. पण 100% विरोधी काय म्हणून आहे, या भरला लोकसभा आणि विधानसभा काँग्रेस पक्षाच्या 2 लाखांनी निवडून येतील.
किती विश्वास आहे तुम्हाला, किती मतदान पडेल, जनतेचं कसं प्रेम राहील?
या ठिकाणी दक्षिण मतदारसंघ लोकसभेला आणि विधानसभेला या ठिकाणी 38 ते 40 हजाराची लीड राहील.
हे होते महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मोहन अण्णा हंबर्डे. यांनी नांदेड दक्षिण मतदारसंघातील गाववाडी तांड्यावर मतदारांच्या समोर मत मागत जात आहेत. ते सांगत आहेत की मी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे आणि नक्कीच माझा विजय होईल असा त्यांनी विश्वास ठाम केलेला आहे. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत.